आणि आज अर्ज कालचा जो शेव अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता, त्यानंतर अठरा तारीख ही अम, छाननीचा दिवस होता. छाननी अंती मुक्ताईनगर नगरपंचायतमधून ज्यांनी अर्ज भरलेला होता असे नितीन जैन, बागरेचा जैन यांचा अर्ज आज बाद करण्यात आलेला आहे. नेमका हा का बाद करण्यात आलेला आहे, त्यामागचं कारण काय आणि त्यांची तक्रार काय, या संदर्भात आज आपण नितीन भाऊ यांच्याशी चर्चा करत आहोत. अ, नितीन भाऊ, तुम्ही काय सांगाल, नेमकं काय कारण आहे तुमचा उमेदवारी अर्ज आज बाद करण्यात आला आहे?
मी उमेदवारी अर्ज माझा चौदा तारखेला भरलेला होता. चौदा तारखेच्या याच्यातमध्ये आम्ही सर्व उमेदवारांनी अर्ज भरले. त्याच्यानंतर छाननीचे आज सतरा तारीख होती, अठरा तारीख आज छाननीची होती. आम्ही छाननीच्या टायमाला इथे आलो. मी आधी न माझ्या मिसेस नगराध्यक्षाचा पण फॉर्म भरलेला असल्यामुळे मी नगराध्यक्षाच्या याच्यात सूचक होतो, त्याच्यामुळे मी मध्ये गेलो. त्यावेळेस नामनिर्देशनपत्र आमचं जे होतं त्याला आम्हाला ए बी फॉर्म जोडलेला नव्हतं, त्याच्यामुळे ते खुशबू नितीन जैनचं ते अपात्र झालं, कारण त्याला ए बी फॉर्म पक्षानं जोडलेला नव्हता. मी तहसीलदार साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की ते का बा संजना चंद्रकांत पाटील यांचा यांना ए बी फॉर्म जोड ए फॉर्म जोडल्यामुळे संजना पाटीलचा अर्ज वैध झाला आणि नंतर बी फॉर्मवर भारती छोटू भोई यांचं नाव असल्यामुळे त्यांचाही अर्ज वैध झाला. मग नंतर मी त्यांना विचारलं की सर आता हे दोन्ही वैध झाले, आता माघारी पंथी एक नाही म्हणे, माघार जर छोड भारती छोटू भोईला वाटलं किंवा माघार घ्यायची तर ते माघार घेऊ शकता, नाही तर त्यांचा अर्ज वैध झाल्यामुळे ते निवडणूक लढू शकता अपक्ष म्हणून, जर त्यांना निवडणूक लढायची असेल तर, असं परिपत्रक आम्हाला आलेलं आहे. हे सर्व झालं, आम्ही बाहेर गेलो. नंतर नगराध्यक्षाचं सर्व झाले, त्यांनी प्रोसिडिंग लिहिली, आम्ही बाहेर गेलो. त्याच्यानंतर परत चौदा प्रभागामध्ये मी माझा वैयक्तिक नितीन मदनलाल जैन म्हणून मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता. चौदा प्रभागाचं जेव्हा सुरू झालं त्यावेळेस त्यांनी म्हटलं की नितीन मदनलाल जैन यांना ए बी फॉर्म न जोडल्यामुळे त्यांचा अर्ज ए फॉर्म न जोडल्यामुळे तुमचा फॉर्म अवैध ठरत आहे. मग म्हटलं साहेब बी फॉर्म मला जोडलेला आहे ना. मग मी जसं भारती छोटू भोईचं नाव तुम्ही म्हटलं काय हे अपक्ष राहू शकता, यांचं अर्ज वैध झाला, मग नितीन जैनचं का तुम्ही अवैध करता? तर म्हणे तेच तुम्ही गेल्यानंतर आम्हाला आता साडेबारा वाजता परिपत्रक आलं, अकरा वाजता छाननी सुरू झाली, साडेबारा वाजता परिपत्रक आलं का आता हे असं जो बी वर असेल त्याचं नाव डायरेक्ट अवैध करायचं असं.
तुम्ही ते अ, हे दाखवू शकता का, जसं परिपत्रक तुमच्यासमोर आहे?
हो,
परिपत्रक दाखवू शकता तुम्ही?
हा वार्ड झाल्यानंतर परिपत्रक सरकारचं येते. आता आम्ही पक्षाने आम्हाला सतरा तारखेचं एक परिपत्रक आहे बा माझ्याकडे, त्या सतरा तारखेच्या परिपत्रकामध्ये स्पष्ट म्हटलं आहे का जर असेल जर ए बी फॉर्म असेल तर ए एवाला पण वैध असेल आणि त्याचे आणि बीवाला पण वैध असेल. मग पक्षाने ठरवायचं का कोणता आम्हाला ठेवायचा आहे. दुसरा जो असेल तो अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल करू शकतो, हे याच्यावर स्पष्ट म्हटलेलं आहे की त्याची उमेदवारी हे अपक्ष राहील व त्याला अपक्ष म्हणून चिन्ह पण देण्यात येईल. हे परिपत्रक सतरा तारखेला निघालं. आम्ही आमच्या पक्षाने सतरा तारखेला आमचे ए बी फॉर्म जोडले. आता अठरा तारखेला छाननी, सतरा तारखेला ए बी फॉर्म जोडल्यानंतर अठरा तारखेला छाननीमध्ये जर साडेबारा वाजता निवडणूक आयोग नियम बदलत असेल तर आम्ही ए बी फॉर्म तर सतरालाच जोडले, मग अठराला ते कसं काय ग्राह्य धरले जातील? जर त्यांनी आधीच सांगितलं असतं का परिप म्हणजे पाच सूचक पाहिजे असं ते म्हणतात की पा पाच सूचक जर असले तुमचा फॉर्म वैध राहील असं अठरा तारखेचं परिपत्रक आहे.
सूचक द्या.
पण आम्ही तर फॉर्म चौदा तारखेला भरला. जर ते आधीच निवडणूक आयोगाने हे निवडणूक लागायच्या आधीच असं म्हणायला पाहिजे होतं की बुवा जर बी फॉर्ममध्ये जर तुम्हाला सूचक पाच असतील तरच आम्ही वैध ठरू, तर मग तसं आम्ही ना पाच सूचक लावले असते. परंतु ए आम्ही एक सूचक लावला आणि त्या जे नेहमीची प्रोसिजर आहे, आता मी आतापर्यंत मागे पण भरपूर निवडणुका लढल्या आहे, तीस वर्षापासून हेच करत आलो आहे, आजपर्यंत असं झालं नाही. ऐन साडेबारा वाजता परिपत्रक येते आणि त्या परिपत्रकाच्या आधारे माझा फॉर्म अवैध ठरवत आहे. हे एक निवडणूक प्रक्रिया पारदर्शक नाही आहे असं माझा एक आरोप आहे.
ओके, यानंतर तुम्ही पुढची काय कारवाई करणार?
आता आम्ही डॉक्युमेंटसाठी इथे दोन वाजेपासून बसलेलो आहे. अजून पण मला डॉ आता सा साडेसात वाजलेत, मी दोन वाजेपासून बसलो आहे.
आता साडेसात वाजता आहेत आता.
मला कोर्टात जायचं आहे. मी यांना म्हटलं की मला कोर्टात जायचं, मला डॉक्युमेंट द्या. अजूनही ते प्रोसिडिंग, ज्या प्रोसिडिंगमध्ये दोन्ही उमेदवार वैध ठरवले त्या प्रोसिडिंगची मी झेरॉक्स मागतोय का मला कोर्टा कामासाठी पाहिजे, परंतु अजूनही मला प्रशा जे निवडणूक इथे अधिकारी आहे ते आतापर्यंत मला देत नाही. साडेसात वाजले, रात्री झाली आता इथे. मी आज साडेसात वाजो, दहा वाजो, अकरा वाजो, मी प्रोसिडिंग जोपर्यंत देणार नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही.
हे होते नितीन जैन, यांनी शिवसेनेतर्फे प्रभाग क्रमांक चौदामधून उमेदवारी अर्ज दाखल केला होता व न्यू पक्षाच्या ए बी फॉर्मवर त्यांचा दुसऱ्या क्रमांकावर म्हणजे बीला त्यांचं नाव होतं आणि निवडणूक आयोगाने त्यांचा बारा वाजता नंतर आलेल्या मेसेजवरून, व्हॉट्सअप मेसेजवरून मा-, माझ्या माहितीनुसार त्यांनी त्यांचा फॉर्म हा रद्द केलेला आहे. असे अनेक उमेदवारांसोबत झालं आहे का? अनेक उमेदवारांचे सुद्धा असेच प्रकारे उमेदवारी अर्ज रद्द बातल करण्यात आले आहे का? असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आहे. निवडणूक आयोग हे कोणाच्या दबावाखाली काम करत आहे का, असाही प्रश्न निर्माण होत आहे. तर नक्कीच यावर, या प्रकरणावर प्रकाश पडलाच पाहिजे. धन्यवाद. Wadekar info news. जय हिंद, जय महाराष्ट्र.